नमस्कार मंडळी, Amrutdhara या चॅनलमध्ये मी वर्षा शिंदे आपले मनापासून स्वागत करते. तर मंडळी, 14 डिसेंबरला दत्त जयंती उत्सव साजरा केला जाणार आहे. तर पंचांगानुसार दरवर्षी मार्गशीर्ष पौर्णिमा तिथीला दत्तात्रय महाराज जयंती साजरी केली जाते. त्यानुसार यंदा मार्गशीर्ष पौर्णिमा तिथी 14 डिसेंबर 2024 रोजी सायंकाळी 4 वाजून 58 मिनिटांनी सुरू होईल. तर दुसऱ्या दिवशी म्हणजेच 15 डिसेंबर 2024 रोजी दुपारी 2 वाजून 31 मिनिटांनी समाप्ती होईल. पौर्णिमा तिथीला चंद्रोदयाला महत्त्व असल्याने यंदा 14 डिसेंबर 2024 रोजी दत्तात्रय महाराज जयंती साजरी केली जाईल. तर त्यानिमित्ताने आज आपण दत्त बावनी घेणार आहोत. दत्त बावनी म्हणजे काय, दत्त बावनी म्हटल्याने काय फायदा होतो किंवा प्रगती होते ते आज आपण पाहणार आहोत आणि शेवटी आपण दत्त बावनी घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि Amrutdhara या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. चला तर आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. प्रथम आपण दत्त बावनी म्हणजे काय ते पाहूया. दत्त बावनी हे श्री दत्तात्रेयांच्या स्तोत्रांचे एक संग्रह आहे. यात 52 ओव्या आहेत, ज्यात श्री दत्तात्रेयांच्या जन्मापासून ते समाधीपर्यंतच्या जीवनातील विविध घटनांचे वर्णन केले आहे. तर या स्तोत्राचे रचनाकार हे श्री रंगावधूत महाराज आहेत. तर मंडळी, परमपूज्य रंगावधूत महाराज यांनी हे स्तोत्र लिहिले. याचं कारण असं की पिशाच्यवादामुळे त्रस्त असलेल्या लक्ष्मीबिंदू त्रिपाठी यांच्यासाठी त्यांनी हे स्तोत्र लिहिले. तर या दत्त बावन्नीला दत्त चालिसा असेही म्हटले जाते बरं का. तर मंडळी, परमपूज्य रंगावधूत स्वामींना तुलसीदास यांच्याप्रमाणे हनुमान चालिसाप्रमाणे दत्त चालिसा असे स्तोत्र करायचे होते, परंतु लिहिता लिहिता त्या ओव्या 52 झाल्या. दत्तप्रभूंनी प्रकट होऊन असे सुचवले की यातील एकही ओवी कमी करायची नाही, कमी करू नये. वर्षाचे आठवडे 52 आहेत, गुरुचरित्राचे अध्यायसुद्धा 52 आहेत, म्हणून या स्तोत्राची ओळख दत्त बावन्नी अशी झाली. श्री गुरुचरित्र, श्री दत्त पुराण, श्री दत्त महात्म्य, श्रीपाद चरित्र अमृत यांचे सार म्हणजेच दत्त बावन्नी. म्हणून दत्त बावन्नीला विशेष महत्त्व आहे. म्हणून दत्त बावन्नीचे नित्य पठण केल्याने भक्तांच्या इच्छा पूर्ण होतात, दुःख आणि संकटापासून मुक्ती मिळते, घरात सुख समृद्धी आणि आर्थिक प्रगती होते. तसेच घरात वाईट शक्ती असेल तर तीसुद्धा दूर होते असे म्हणले जाते. दत्त बावन्नीचे अनुष्ठान हे 12 गुरुवार करावे. चला तर मंडळी, आपण दत्त बावन्नी घेऊया. त्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही दत्त बावन्नी तुम्हीसुद्धा ऐका आणि म्हणा.
जय योगेश्वर दत्त दयाळ, तूच एक जगती प्रतिपाळ.
अनुसय करुणी निमित्त, प्रगटसी जगतस्ता तव निश्चित. ब्रह्माच्युत शंकर अवतार, शरणगतासी तू आधार. अंतर्यामी ब्रह्मस्वरूप, ब्रह्मगुरु नररूप स्वरूप. काखी अन्नपूर्णा झोळी, शांती कमंडलू करकमळी. कुठे षडभुजा कुठे चार, अनंत भाव होतो निर्धार. आलो चरणी बाळ अजान, दिगंबरा उठ जाई प्राण. ऐकून अर्जुन भक्ती साध, प्रसन्न झाला तो साक्षात. दिदली रिद्धी सिद्धी अपार, अंती मोक्ष महापदसार. केला का तू आज विलंब, तुझविन मजला ना आलंब. विष्णू शर्म द्विज तारुणिया, श्रांती जेविला प्रेममया. जंबे देवा त्रासविले, कृपामृते त्वा हासविले. पसरे माया दितिसुत मूर्त, इंद्रा करवी वदला तूर्त. ऐसी लीला जी जी सर्व, केली वर्णिली कैसी सर्व. घेई आयुसुतार्थी नाम, केला त्या ते तू निष्काम. बोधियेले यदु परशुराम, साध्य देव प्रल्हाद अकाम. ऐसी तव कृपा अगाध, का न ऐकसी माझे साध. धाव अनंता पाहिन अंत, न करी मध्येच शिशुचा अंत. पाहुनी द्विजपत्नी कृतस्नेह, झाला स्वीत तू निसंदेह. स्मृतगामी कलितार कृपाळ, जडमुड रजका तारी द्याळ. पोटशुळी द्विज तारी येला, ब्राह्मण श्रेष्ठी उद्धरिला. सायकाना दे अजरा, प्रसन्न नयने देख जरा. वृक्ष शुष्क तू पालविला, उदास मज विषयी झाला. वंदे स्त्रीची सुत स्वप्ने, फळली झाली गृहरत्ने. निरसुनी विप्रतनूचे कोड, पूर्वी त्याच्या मनीचे कोड. दोहविले वंद्या महिषी, ब्राह्मण दारिद्र्या हरिसी. घेवडा भक्षुनी प्रसन्न क्षेम, दिदला सुवर्ण घट सप्रेम. ब्राह्मण स्त्रीचा मृत भ्रतार, केला सजीव तू आधार. पिशाच पीडा केली दूर, विप्रपुत्र उठविला शूर. अंत्यज हस्ते विप्रमदास, हरुणी रक्षिले ती विक्रमास.
तुक भक्ता क्षणात एक, दर्शन दिधले शैली नेक. एकत्र वेळी अष्टस्वरूप, झाला असेसी पुन्हा अरूप. तोषविले निज भक्त सुजात, दाखविनी प्रचिती साक्षात. हरला यवन रूपाचा कोड, समता ममता तुझला गोड. राम कन्हैया रूप धरा, केल्या लीला दिगंबरा. शिला तारिल्या गणिका व्याध, पशु पक्षी तुझ देती साध. अधमा तारक तव शुभ नाम, गाता किती न होती काम. आधी व्याधी उपाधी गर्व, टळती भावे भजता सर्व. मूठ मंत्र नच लागे जाण, पावे नर स्मरणे निर्वाण. डाकिन शाकिन महिषासूर, भूते पिशाच जिंद असुर. पळती मुष्टी आवळुनी, धून प्रार्थना परसोनी. करुणी धूप गाहिले नेम, दत्त बावनी जो प्रेमे. साधे त्याला इह परलोक, मनी तयाच्या उरे न शोक. राहील सिद्धी दासी परी, दैन्य अपदा पळत दुरी. नेमे 52 गुरुवारी, प्रेमे 52 पाठ करी. यथावकाश स्मरी सुधी, यम ना दंडे त्यास कधी. अनेक रूपी हाच अभंग, भजता नडेना माया रंग. सहस्त्र नामे वेश अनेक, दत्त दिगंबर अंती एक. वंदन तुझला वारंवार, वेद श्वास हे तव निर्धार. थकला वर्णन करता शेष, कोण रंकमी बहुकृत वेश. अनुभव तृप्तीचे उद्धार, ऐकुनी हसता खाईल मार. तपस्वी तत्वमसी हा देव, बोला जय जय श्री गुरुदेव. बोला जय जय श्री गुरुदेव, बोला जय जय श्री गुरुदेव. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त वासुदेव हरे.
असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.